वेरूळ लेणी बघायची म्हणजे जोक नाही. 11तला मी बाजूला घेतलं तर 10 जण, त्या 10 जणांपेक्षा आमचं सरच लय नटलेलं होतं, कारण सर तिकडं कवा गेलंच नव्हतं. आणि मग मी सरांकडे गेलो. सर म्हणलं मी काय उद्या येत नाही, आता जेवणाचं सत्र सुरू झाले, मी सर उद्या इथं ऐकण्यासाठी थांबतो, मी कुठंच जाणार नाही. नाही नाही म्हणलं तुझं काय सांगता येत नाही, तू आगाव आहेस म्हणजे. मी म्हणलं सर नाही, म्हणलं सर तुम्ही तिथल्या संयोजकांना सांगा, मी त्यांच्यापाशीच बसतो, तुम्ही जाऊन पाहून या, मला फक्त ऐकायचं आहे. मग शेवटी सरांनी थोडासा काय केला की बिंबीला चिमटा काढल्यागत थोडंसं मला आवडलं, सरांपाशी नेलं. डॉक्टर बनगे खुलताबादचे होते, त्यांच्याकडे ते नियोजन होतं. त्यावेळी डोळे सर त्यावेळी संचालक होते बनगे. आणि मग त्यावेळेस सगळी आमची सकाळी नटून थटून 8ला बोलवले, म्हणलं 7:30लाच तयार, केसाचा आकडा नाही पडत तरी आमचं साहेब, त्यातली दोन आमचे खतरनाक होते, कारण छान छान मुंबई SITच्या मुली बघितल्या की आमची काय करायची, थोडी बावचाळायची. त्यांची अवस्था अशी झाली, अंगामध्ये घातला शर्ट, पायात घातली पॅन्ट, त्याचा केला इनशर्ट, त्यावर चढविला बेल्ट, नंतर घातला सूट, त्यावर मारिला सेंट, पायात घातला बूट, वर गॉगल काळा कुट, डोक्यावर चढवली हॅट, हातात घड्याळ पीठ, खिशात फाटकं पाकिट. सुरवसे सर अशी अवस्था असताना ही नटून सगळी नटवी त्या गाडीमध्ये बसली. मला बी तेवढंच पाहिजे होतं, कारण मागणं वैताग द्यायची. सगळी गेली. दुसऱ्या दिवशीचं तिसऱ्या दिवशीची व्याख्यानाची सर सत्र सुरू झाली. सत्र सुरू झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण पोरांवरती बॉम्बार्डिंग करायचं तरी किती. मग त्यांनी सकाळच्या सत्रात अनाऊन्स केलं की आज संध्याकाळी 6 वाजता विद्यार्थ्यांचं चर्चासत्र होणार आहे, प्रत्येक विद्यापीठाच्या एकाच स्वयंसेवकाला संधी मिळेल. मी लईच आनंदित झालो. आता आपलं याच्यातनं कोणीही अडवू शकत नाही. आणि म्हणजे 3 मिनिटापैकी 2 मिनिटाला वॉर्निंग बेल असेल आणि 3 मिनिटाला आवर्त घ्यायचं, वरती 10 सेकंद अलाउड असतील, तुमचं व्याख्यान संपवायचं. त्या सत्राचे सत्राध्यक्ष होते डॉक्टर नागनाथ कोतापल्ले सर, कारण त्यांनी सगळा आढावा घेतला आणि हे नवीन सत्र मध्येच डिक्लेअर केलं. त्यांनी 5-6 विषय दिले आणि मला आनंद का झालेला होता, आमची जरा जी माझ्यात वाटेकरी होती ती गेलेली होती. मी म्हणलं आता काय नाही, सभागृहात एकटाच वाघ आहे, कोणी बी या त्याला फाडूनच खायचं. मग छाव्यासारखा त्याचा जबडा जरी फाडायची आली तरी मागं सरायचं नाही. एक असं होतं की गेली 3 दिवस मी त्यांना रिक्वेस्ट करत होतो की तुम्ही मला संधी द्या, पण त्यांनी मला थोडं झिडकावण्याचा प्रयत्न केला. कदाचित तो त्यांच्या संयोजनाचा भाग असेल, आपण सोडून देऊया, पण मला संधी मिळत नाही या उर्मीनं मी आतनं पेटलेलो होतो. आणि मग अशी योजना डिक्लेअर झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता चर्चासत्र सुरू झालं. चर्चासत्रामध्ये पहिला स्वयंसेवक बोलला, तो होता नागपूर विद्यापीठाचा. त्यांनी राष्ट्रीय एकात्मता विषय मांडला. ते इंग्रजीतनं बोललं, त्यामुळे मला काही कळलंच नाही. आपला विषय STY पर्यंत हार्डच होता. त्याच्यानंतर दुसरा स्वयंसेवक यजमान विद्यापीठाचा, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा स्वयंसेवक बोलला. त्याचाही प्रत्येकप्रमाणे 2 मिनिटाला वॉर्निंग बेल झाली आणि तिसऱ्या मिनिटाला त्यांनी संपवलं. त्याच्यानंतर सर ऐका, तिसरा नंबर होता माझा. मी असंच पायऱ्या चढून यायच्या आधी तिथं दोन त्यांची स्वयंसेवक त्यांनी सिनियर बसवलेली होती. त्यांनी म्हणली, 2 मिनिटाला वॉर्निंग बेल आहे आणि 3 मिनिटाला थांबायचं. मी म्हटलं, काय करा, हरकत नाही, तुम्ही म्हणाल तस, आमचं काय म्हणणं नाही. आणि मग त्या दिलेल्या 5-6 विषयामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा एक विषय होता. आणि 2007 साली इकॉनॉमिक्स इथं बसलेले असतील, स्पेशल इकॉनॉमिक झोन, विशेष आर्थिक क्षेत्र, याचं जरा रणकंदन जोरात चालू होतं आणि सगळ्यात जास्त आत्महत्या.